नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. कितीही सख्या असू द्या, परंतु या तीन लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका, नाहीतर तुम्हाला खूप मोठा पश्चाताप होईल. मित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक चोर राहत होता. तो चोर छोट्या मोठ्या चोऱ्या करून त्याच्या परिवाराचा पालनपोषण करत होता. परंतु चोरी केलेल्या त्या धनातून त्याचा घर खर्च चांगल्या प्रकारे चालत नव्हता. एके दिवशी त्याने विचार केला की पाप तर पापच असतो, मग तो छोटा असो वा मोठा. मग मी छोटी चोरी केली काय आणि मोठी चोरी केली काय, मी आहे तर चोरच. पकडलो गेलो तर मला शिक्षा तर तेवढीच मिळणार आहे. मग अशा परिस्थितीत मी मोठी चोरी केलेलंच योग्य असेल, असा निश्चय करून चोराने राजाचा खजिना लुटण्याचा निश्चय केला. रात्र होताच त्याने कसंतरी राजमहालात प्रवेश मिळवला आणि जिथे राजाचा कक्ष होता तिथे तो पोहोचला. तिथे जाऊन त्याने पाहिलं की राजाच्या खजिन्याची खूप सारे सैनिक पहारेदारी करत आहेत. इतका मोठा पहारा पाहून चोराला समजलं की एवढ्या सैनिकांना फसवणं खूप कठीण काम आहे. तो विचार करू लागला, इथे तर साक्षात मृत्यू पहारा देत आहे. जर मी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर मला माझे प्राण गमवावे लागतील. आणि हाच विचार करून चोर माघारी परतला. परत जाताना त्याने विचार केला की रिकाम्या हाताने जाण्यापेक्षा काहीतरी घेऊनच जातो. माझी इथे येण्याची फेरी फुकट जायला नको. चोराच्या डोक्यात एक विचार आला की राजाच्या कक्षात जाव, जिथे राजा झोपतो. आता राजा त्याचे कपडे काढून झोपला असेल. मी राजाचे ते कपडे चोरून घेऊन येतो आणि तेच कपडे घालून मी सहजच काही धन चोरी करून इथून निघून जाऊ शकतो. पहारेदारांना वाटेल की मी राजा आहे आणि म्हणूनच ते माझ्या मार्गात येणार नाहीत आणि अशा परिस्थितीत माझं काम खूपच सहजरित्या होईल. असा निश्चय करून चोर राजाच्या कक्षाजवळ पोहोचला. चोराने हळूच पडदा सरकवून पाहिलं तर आतमधील दृश्य पाहून तो हैराण झाला. त्याने पाहिलं की राजाच्या कक्षामध्ये राजासाहेब त्यांच्या पलंगावर झोपले आहेत आणि त्यांची राणी पलंगावर बसलेली होती. राणीला जागी असलेलं पाहून चोराला खूपच भीती वाटली. तो एका कोपऱ्यात जाऊन लपून राहिला आणि राणी झोपण्याची वाट पाहू लागला. खूप वेळ झाल्यानंतर त्याने पुन्हा पडदा सरकवून पाहिलं, तेव्हा त्याने पाहिलं की राणी अजूनही त्याच प्रकारे जागी आहे व पलंगावर बसलेली आहे. हे पाहून चोर जरा गोंधळून गेला. तिथे शेजारीच एक फुलांची कुंडी ठेवलेली होती, जी त्या चोराच्या धक्क्याने खाली पडली. कुंडीचा आवाज ऐकून राजाला तर जाग आली नाही, परंतु राणी लगेचच तलवार घेऊन बाहेर आली. तिने ती तलवार चोराच्या मानेवर ठेवली आणि म्हणाली, कोण आहेस तू आणि इथे कशासाठी आला आहेस? मला खर खर सांग, नाहीतर मी तुझ्या शरीराचे दोन तुकडे करेल.
मित्रांनो, चोराला घाबरून घाम फुटला होता. तो हात जोडून म्हणू लागला, राणीसाहेबा, मला तुम्ही काहीच करू नका. मी एक गरीब चोर आहे आणि चोरी करण्याच्या उद्देशाने मी इथे आलो होतो. मी छोट्या मोठ्या चोऱ्या करून माझ्या परिवाराचे पालनपोषण करत असतो. जर तुम्ही मला मारलं तर माझी मुलं अनाथ होतील. मी तुम्हाला वचन देतो की मला आता सोडून द्या. मी पुन्हा कधीच इकडे येणार नाही. माझ्या छोट्या छोट्या मुलांवर तुम्ही दया दाखवा. चोराला अत्यंत घाबरलेला पाहून राणी थोडी शांत झाली. ती म्हणाली, मी तुला एका अटीवर सोडू शकते. जर तू मला या वेळेला आनंद प्रदान केलस तर मी तुला जाऊन देऊ शकते, नाहीतर मी तुला या क्षणाला मारणार आहे. मित्रांनो, राणीची ही वेगळीच अट ऐकून चोर आणखीच घाबरला. तो म्हणू लागला, हे राणीसाहेबा, हे तुम्ही काय म्हणत आहात? मी एक चोर आहे आणि तुम्ही या एवढ्या मोठ्या राज्याची राणी आहात. माझी लायकीच काय आहे की मी तुमच्यासोबत हे असलं कृत्य करू? माझ्यासाठी तर हे असे विचार करणं सुद्धा पाप आहे. राणी म्हणाली, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. जर तुला तुझा जीव प्रिय असेल तर मी तुला जे काही सांगितलं आहे ते तू कर, नाहीतर मरणासाठी तयार राहा. मित्रांनो, राणीचा हा असा प्रस्ताव ऐकून चोराचा जीव भांड्यात अडकला. तो विचार करू लागला की आज मी खूप मोठ्या अडचणीत अडकलो आहे. जर मी राणीचं म्हणणं ऐकलं नाही तर मारला जाईल आणि जरी ऐकलं तरी सुद्धा मारला जाईल. चोर खूप मोठ्या धर्म संकटात अडकला होता. शेवटी त्याने राणीला आनंद प्रदान करण्याची तिची ती अट मान्य केली आणि म्हणाला, हे राणीसाहेबा, मला काही वेळाची मुदत द्या. मला खूप जोराची लघुशंका लागली आहे. मला ते शांत करू द्या. त्यानंतर तुम्ही जसं म्हणाल तसं मी करेन. राणी ठीक आहे असं म्हणाली. त्यानंतर चोर तिथून निघून गेला व राणी त्याची येण्याची वाट पाहू लागली. चोराने काय केलं? इकडे तो राणीचं लक्ष चुकवून तिथून पळून गेला. पळत असताना जेव्हा तो दरवाजाजवळ पोहोचला तेव्हा दरवाजावर जो पहारेदार होता त्याने त्याला पकडलं. पहारेदाराने चोराला विचारलं तेव्हा चोराने घाबरत घाबरत सर्व काही त्याला सांगितलं की तो एक चोर आहे. चोरी करण्याच्या उद्देशाने तो इथे आला होता. राणीने त्याला पकडलं आणि राणीने त्याला सोडण्याच्या बदल्यात एक अट ठेवली की त्याने तिला आनंद प्रदान करावं. लघुशंकेचं कारण बनवून मी तिथून पळून आलो आहे. चोराने त्याच प्रकारे विनंती करून त्या पहारेदाराला सुद्धा सोडण्यासाठी आग्रह केला. पहारेदार म्हणाला, हे बघ, मी तुला एकाच अटीवर जाऊन देऊ शकतो आणि अट ही आहे की तुला पुन्हा राणीजवळ जावं लागेल आणि तुला राणीची अट मान्य करावी लागेल, परंतु त्याआधी तुला स्वतःच्या हाताने राजाला मारावे लागेल. त्यानंतर मी तुला जाऊन देईल. मित्रांनो, पहारेदाराची ही अट तर आणखीनच कठीण होती. चोराने विचार केला, राणीच्या अटीमध्ये तर प्राण वाचण्याची शक्यता होती, परंतु आता तर ते सुद्धा शक्य नाही. जर मी राणीला ही गोष्ट सांगितली तर राणी मला जिवंत सोडणार नाही. आता चोराला चारही बाजूला त्याचा मृत्यू दिसत होता. इकडे जा अगर तिकडे जा, त्याचा मृत्यू अटल होता. आता मजबूर होऊन तो चोर मागे वळला आणि राणीला जाऊन म्हणाला, हे राणीसाहेबा, आम्ही तुम्हाला आनंद प्रदान करू, परंतु मला एका गोष्टीची भीती वाटते. जर त्या वेळेला राजा साहेबांना जाग आली तर तुम्ही किंवा मी कोणीच वाचणार नाही. राजासाहेब आपल्या दोघांनाही मारतील आणि म्हणूनच तुम्हाला एक काम करावं लागेल. तुम्ही तुमच्या हातानेच राजाला मारून टाका, त्यामुळे आपल्याला कसलीच भीती राहणार नाही. जर तुम्ही हे इतकं काम केलं तर मग मला तुमची अट मंजूर आहे, नाहीतर मी तुमच्या हाताने मरणे योग्य समजेल. मित्रांनो, सुखप्राप्तीसाठी व्याकुळ झालेली राणी चोराला म्हणाली, तू थांब, यामध्ये कुठे मोठे काम आहे, मी आत्ताच राजा साहेबांना मारते. इतकं म्हणून राणीने तलवारीने राजाची हत्या केली. वासनेच्या अधीन झालेल्या लोकांना कुठल्याच गोष्टीची लाज लज्जा नसते. अशी लोकं स्वतःच्या कुलाचा विनाश सुद्धा पाहू शकतात, स्वतःला अडचणीत सुद्धा टाकू शकतात. असं म्हणतात की ज्याप्रमाणे कावळ्याला रात्री दिसत नाही, घुबडाला दिवसा दिसत नाही, त्याच प्रकारे वाचनाधीन माणसाला ना रात्री दिसतं ना दिवसा. तो त्यावेळेला डोळ्याने आणि बुद्धीने आंधळा झालेला असतो. राणीने जेव्हा स्वतःच्या हाताने नवऱ्याची हत्या केली तेव्हा तो भयानक दृश्य पाहून राणी काही वेळासाठी बेशुद्ध झाली आणि त्याच वेळेला चोराला संधी मिळाली आणि तो तिथून पळून गेला. तिकडे सकाळी राजमहालामध्ये गोंधळ झाला की कोणीतरी राजाला मारून पळून गेला आहे. परंतु राजाला मारणाऱ्याचा काहीच ठाव ठिकाणा लागत नव्हता. सर्वजण खूपच आश्चर्यात होते की राजाला झोपलेला असताना कोण मारून गेला. तिकडे राणी सुद्धा जोरजोरात रडत होती. हे रहस्य त्या राजमहालामध्ये फक्त त्या एका पहारेदारालाच माहीत होतं की राणी किंवा चोर या दोघांपैकी कोणी एकाने त्या राजाला मारले आहे. परंतु त्याने ही गोष्ट कोणालाच सांगितली नाही. इकडे राजाच्या अंत्यविधीची सर्व तयारी झाली होती. राणीने सांगितलं की ती राजासोबत सती होऊ इच्छित आहे. हे समजल्यानंतर राणीवर कोणीही संशय घेतला नाही, कारण जर राणीने राजाला मारलं असतं मग ती त्याच्यासोबत सती कशाला होईल. मित्रांनो, राणी सर्व शृंगार करून राजासोबत चितेवर जाऊन झोपली. राज्यातील सर्व अधिकारी राजाच्या चितेवर एक एक करून लाकड ठेवत होते आणि राजाला नमस्कार करून मागे सरकत होते. याच प्रकारे सर्वात शेवटी तो पहारेदार राजाच्या चितेवर लाकड ठेवण्यासाठी गेला. त्याने हळूच राणीच्या कानात म्हटलं, महाराणी, तुम्ही तर सती व्हाल, मग मला इतकं तरी सांगा की राजाला तुम्ही मारलं की त्या चोराने? मित्रांनो, हे ऐकून तर राणी आश्चर्यचकित झाली.
तिला समजलं की या पहारेदाराला सर्व काही माहीत आहे. राणी म्हणाली, ऐक, राजाला मी किंवा त्या चोराने कोणीच मारलं नाही. जर तुला जाणून घ्यायचं असेल की राजाला कोणी मारला आहे तर तू इथून निघून जा आणि या नगराच्या बाहेर जंगलामध्ये उत्तर दिशेला एका झोपडीमध्ये एक म्हातारी राहते. ती म्हातारी तुला हे रहस्य नक्कीच सांगेल. मित्रांनो, पहारेदाराला हे रहस्य जाणून घ्यायचं होतं. त्यामुळे तो पुढच्याच दिवशी राणीने सांगितल्याप्रमाणे त्या जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये गेल्यानंतर त्याला झोपडी दिसते. त्या झोपडीमध्ये खूपच वृद्ध म्हातारी राहत होती. पहारेदाराने त्या म्हाताऱ्या आईचे पाय पकडले आणि म्हणाला, आई, मी एक रहस्य जाणून घेण्यासाठी इथे आलो आहे. राजाची हत्या कोणी केली आहे? ती म्हातारी आई खूपच चलाख होती. ती म्हणाली, मुला, तुला जर हे रहस्य जाणून घ्यायचं असेल तर तुला एक काम करावे लागेल. माझ्या झोपडीच्या बाहेर एक सफेद रंगाचा बकरा बांधलेला आहे. तू तुझ्या तलवारीने त्याला काप. तू त्याला कापल्यावर त्या बकऱ्याचे धड तिथेच खाली पडेल आणि डोकं हवेमध्ये उडू लागेल. तू त्या बकऱ्याचे कान पकड. तो बकऱ्याचा डोका तुला जिथे कुठे घेऊन जाईल तिथे पोहोचल्यावर तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल. मित्रांनो, आता त्या पहारेदाराने तसंच केलं. झोपडीच्या बाहेर एक बकरा बांधलेला होता. पहारेदाराने तलवारीने त्याचा डोका कापला आणि कानाला पकडून तो हवेमध्ये उडाला. तो डोका उडत उडत त्याला एका भयंकर जंगलाच्या दिशेने घेऊन गेला. त्या जंगलामध्ये एक गुहा बनलेली होती. त्या गुहेच्या द्वाराजवळ जाऊन तो डोका खाली उतरला. पहारेदार विचार करू लागला की या जंगलामध्ये कोणीही मनुष्य दिसत नाही. मग असं असताना इथे मला राजाच्या मृत्यूचा रहस्य कोण सांगणार आहे? तो गुहेच्या द्वाराजवळ उभा असताना हाच विचार करत होता. मित्रांनो, ती गुहा एका भयानक राक्षसाची होती. तो राक्षस त्याच्या मुलीसोबत त्याच गुहेमध्ये राहत होता. रात्र झाली होती. राक्षस अन्न शोधण्यासाठी बाहेर गेला होता. गुहेच्या आतमध्ये फक्त त्याची मुलगी हजर होती. इकडे जेव्हा राक्षसाच्या मुलीला एका मनुष्याचा वास आला तेव्हा ती दरवाजाजवळ आली. तिने पाहिलं की एक हट्टाकट्टा पुरुष गुहेच्या द्वाराजवळ उभा आहे. राक्षसकन्येने विचार केला की हा कोणीतरी मनुष्य दिसत आहे. जर मी याला खाल्लं तर माझी एक वेळची भूक शांत होईल आणि जर मी याला जिवंत ठेवलं तर हा माणूस माझ्या खूपच उपयोगी पडेल. राक्षसकन्येने लगेचच एका सुंदर मुलीचं रूप धारण केलं आणि त्याच्या समोर गेली. एवढी सुंदर स्त्री त्या पहारेदाराने आज पहिल्यांदा पाहिली होती. तो पहारेदार तिला पाहून मंत्रमुग्ध झाला होता. ती राक्षसकन्या त्या पहारेदाराला तिच्या गुहेमध्ये घेऊन गेली आणि त्याच्यासोबत खूपच मस्ती केली. जेव्हा राक्षस येण्याची वेळ झाली तेव्हा त्या मुलीने त्या पहारेदाराला मच्छर बनवून भिंतीला चिपकवून ठेवले. राक्षसाने त्याच्या मुलीला विचारलं, मुली, मला एका मनुष्याचा वास येत आहे. मला असं वाटत आहे की एक कुठला तरी चोर आपल्या गुहेमध्ये आला आहे. तेव्हा मुलगी म्हणाली, पिताश्री, तुम्ही काय म्हणत आहात? मी असताना इथे कोण येऊ शकतो? मी तर त्याला कच्चाच खाऊन टाकेल. अशा प्रकारे तिने राक्षसाला खोटं सांगून शांत केलं. मित्रांनो, आता ती राक्षस कन्या रोजच्या रोज रात्र झाल्यावर त्या मच्छराला पुरुष बनवायची आणि दिवस झाल्यावर त्याला मच्छर म्हणून भिंतीवर चिपकवून ठेवायची. अशा प्रकारे त्या पहारेदाराला राक्षसाच्या गुहेमध्ये राहून खूप दिवस निघून गेले. त्याला त्याच्या घराची, मुलाबाळांची आठवण येऊ लागली होती, परंतु त्याला त्या राक्षस कन्येच्या जाळ्यातून सुटताच येत नव्हतं. एके दिवशी त्याला संधी मिळाली आणि तो कसं बस तिथून पळून निघाला आणि पळत पळत काही दिवसानंतर तो त्याच्या नगरात पोहोचला. त्याच्या घरी पोहोचल्यावर त्याला खूपच आनंद झाला. त्याच्या मुलांना भेटून त्याला खूपच आनंद झाला. तो विचार करू लागला की चांगलंच झालं की मी तिथून पळून आलो. माहीत नाही आणखी किती दिवस ती अप्सरा मला मच्छर बनवून तिथे ठेवणार होती. मित्रांनो, अशा प्रकारे पहारेदाराला त्याच्या घरी राहून खूप दिवस निघून गेले. एके दिवशी पुन्हा त्याला त्याच मुलीची आठवण आली. आता दिवस रात्र तो तिच्याच आठवणीत व्यस्त असायचा. तिची सौंदर्यता आठवून त्याला तिला भेटण्याची इच्छा होऊ लागली. तिच्या विना त्याचं जेवणामध्ये लक्ष लागत नव्हतं. तो फक्त हाच विचार करायचा की मला त्या मुलीला कसं भेटता येईल. असं म्हणतात, जी स्त्री एकांतात भेटण्यामध्ये कुशल असेल, गोड गोड बोलण्यामध्ये सरस असेल, प्रेमयुक्त कटाक्ष करणारी असेल, अशा स्त्रिया कुठल्याही मनुष्याला तिच्या जाळ्यात अडकवू शकतात. ज्या ऋषीमुनींचा स्वतःवर पूर्णपणे ताबा असतो, अशा ऋषीमुनींना सुद्धा या स्त्रिया त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवतात. मग अशा परिस्थितीत सामान्य मनुष्य काहीच करू शकत नाही. पहारेदाराच्या मनात त्या राक्षस कन्येला भेटण्याची तळमळ जागृत झाली. त्याने पुन्हा तिच्याजवळ जाण्याचा निश्चय केला. त्यांनी विचार केला की मागच्या वेळेला तर मला त्या म्हाताऱ्या आजीने तिच्याजवळ पोहोचवले होते. मी रस्त्याने तिथून पळून आलो आहे. मला आता तो रस्ता आठवत नाही, परंतु जर मी पुन्हा त्या म्हाताऱ्या आजीची मदत घेतली तर मी त्या कन्येजवळ नक्कीच पोहोचू शकतो. मित्रांनो, असा विचार करून तो पहारेदार पुन्हा त्या म्हाताऱ्या आजीच्या झोपडीजवळ जातो. आजीला विनंती करत तो म्हणाला, हे आई, कृपया मला तुम्ही पुन्हा त्याच ठिकाणावर पोहोचवा जिथे तुम्ही याआधी मला पाठवले होते. आता तो पहारेदार राजाच्या हत्येचा रहस्य जाणून घेणे तर विसरून गेला होता. त्याला फक्त त्या राक्षस कन्येला भेटायचं होतं. म्हाताऱ्या आजीला समजलं की हा सुखासाठी आंधळा झालेला आहे. म्हातारी आजी म्हणाली, मुला, आधी तर माझ्याजवळ एक बकरा होता ज्याचे कान पकडून तू तिथे गेला होतास, परंतु आता तर तो सुद्धा नाही. मग अशा परिस्थितीत मी तुला तिथे कसं पोहोचवू शकतो? तेव्हा तो पहारेदार म्हणाला, हे आई, मी आजीवन तुझा ऋणी राहील, परंतु तू एकदा मला त्या अप्सरेजवळ पाठव, माझी आणि त्या अप्सरेची भेट घडवून दे. तेव्हा ती म्हातारी आजी म्हणाली, हे मुला, मी तुझी आणि त्या अप्सराची भेट तर घडवून देऊ शकते, परंतु तुला तुझ्या मुलाला माझ्याजवळ आणावे लागेल. तेव्हा तो पहारेदार म्हणाला, यामध्ये काय मोठी गोष्ट आहे? मित्रांनो, एवढं म्हणून तो पहारेदार त्याच्या मुलाला घेऊन आजीच्या झोपडीत आला. म्हातारी आजी म्हणाली, मुला, ज्याप्रमाणे तू त्या बकऱ्याचा डोका कापला होता त्याचप्रमाणे तू तुझ्या मुलाचा सुद्धा डोकं काप आणि त्याच प्रकारे याचा डोका सुद्धा हवेमध्ये उडेल. तेव्हा तू त्याचे कान पकडून ठेव, तू त्याच ठिकाणावर पुन्हा पोहोचशील. मित्रांनो, तो पहारेदार त्याच्या मुलाच्या डोकं कापण्यासाठी सुद्धा तयार झाला. त्याने जसं तलवार घेऊन त्याच्या मुलाचा डोका कापण्याचा प्रयत्न केला, म्हाताऱ्या आजीने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, थांब, हाच तुझ्या प्रश्नाचा उत्तर आहे. राजाला नाही चोराने मारलं, नाही राणीने, राजाला वासनेने मारलं. ज्या प्रकारे वासनेमध्ये आंधळा होऊन तू तुझ्या मुलाला मारण्यासाठी तयार झाला आहेस, त्याचप्रमाणे या वासनेमध्ये मनुष्य आंधळा होतो. त्याला सर्व काही दिसणं बंद होतं. त्यावेळी त्याला चांगलं वाईट काहीच दिसत नाही. अशावेळी तो कोणतेही वाईट कर्म करायला मागेपुढे पाहत नाही. दर्शक मित्रांनो, अशाच प्रकारे धनाचा लालची सुद्धा आंधळा होऊन काहीच पाहू शकत नाही. आणि तिसरा असतो क्रोधी. क्रोधामध्ये आंधळा होऊन मनुष्य असं काही करून बसतो की ज्याचा त्याला आजीवन पश्चाताप करावा लागतो. क्रोधामध्ये तो बुद्धीने विवेकाने सुन्न होऊन जातो आणि आपला परका तो काहीच पाहत नाही. त्यामुळे अशा तीन आंधळ्यांपासून नेहमी वाचून राहायला पाहिजे. यांच्यावर कधीच विश्वास ठेवायला नाही पाहिजे, नाहीतर खूप मोठा पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.